कीर्तनासाठी जाताना हा Makeup लुक अवघ्या पाच मिनिटांमध्ये मी केलेला आहे, तो बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वप्रथम मी केसांचा बन करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मागे बन करून घेतल्यानंतर Makeup करताना केस पुढे येत नाहीत.
सगळ्यात पहिले साडी घालताना आपण सँडल घालून घेऊया. सँडल घातल्यानंतर काय होतं ना, एक प्रॉपर हाईट मिळते साडीला.
नॉर्मल जशी आपण साडी घालतो त्याच पद्धतीने सेम पद्धतीने मी साडी घालून घेतलेली आहे. साडी घालताना काही महत्त्वाच्या टिप्स मी दिलेल्या आहे, त्या जाणीवपूर्वक बघा. साडी घालताना शेपवेअर घातल्यामुळे तुमच्या बॉडीला एक छान आकार येतो. सरळ परकर न घालता शेपवेअर घातल्याने साडी छान बसते. मिऱ्या करण्यापूर्वी काठाच्या एंडला मी एक गाठ मारून घेतलेली आहे. ही गाठ आपण मिऱ्या करून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने डाव्या बाजूने आतमध्ये खोचायची, त्यामुळे मिऱ्या आणि साडी ही परफेक्ट बसते. दिवसभर तुम्हाला कितीही धावपळीचं काम असू द्या, नाचायचे असू द्या किंवा लग्न समारंभात काही कामे असू द्या, दिवसभर साडी जागची हलत नाही. तर अशा पद्धतीने आतमधून मी ही गाठ दुसऱ्या साईडने आतमध्ये खोचली आणि मिऱ्या ह्या पॅक झाल्या आणि काठही अगदी सुंदर बसला, त्याच्यामुळे आपल्याला पिन लावायची गरजही पडत नाही. पटापट सगळी ज्वेलरी घालून मी Makeup ला सुरुवात केली.
जेव्हा आपल्याला कुठे जायला घाई होते तेव्हा असा ब्रश घ्यायचा, फाउंडेशन ब्रश. त्यानंतर त्याच्यावरती गुलाबजल म्हणा किंवा साधं पाणी स्प्रे करायचं. हातावरती थोडंसं फाउंडेशन घ्यायचं. इतकं फाउंडेशन इनफ आहे बस कव्हरेज देण्यासाठी. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर लिक्विड हायलायटर असेल तर ते त्याच्यावरती टाकून घ्यायचं. सो हे असं लिक्विड हायलायटर आणि फाउंडेशन एकत्र करून घ्यायचं, पटापट आपल्या चेहऱ्यावर लावून घ्यायचं आणि सगळं ब्लेंड करून घ्यायचं. हे कोपरे विसरायचे नाही. मला जास्त डार्क सर्कल्स नाही आहे, सो जास्त कन्सिलर वगैरे लावायची गरज पडत नाही. तर जेव्हा आपला बेस छान होतो, वरचे प्रोडक्ट्स पटापट लागतात.
आता मला झटपट Makeup करायचा आहे, त्यामुळे मी ही के ब्युटीची जी कंटूर स्टिक आहे तीच डोळ्यांवरती लावून घेते, ज्याच्याने ब्राउनी इफेक्ट नॅचरल असा इफेक्ट डोळ्यांना येतो.
तर मी काय करणार आहे, मला वेळ झाला आहे, त्यामुळे मी हे जे काजळ आहे तेच ॲज अ आयलायनर म्हणून लावून घेणार आहे.
बाहेर काढायचं नाही, फक्त तिथल्या तिथे आणि आतमध्ये सुद्धा. काही जरा वाकडं तिकडं लागलं तर आपण एक गंमत करणार आहोत. हा बोट घ्यायचा आणि याच्याने ते वरचं सगळं जे लावलं आहे ते स्मच करून घ्यायचं अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता ब्युटिफुल असा स्मोकी I effect तयार होतो. अगदी कमी मेहनत, फक्त ते मधल्या साईडला तुम्ही स्मच करायचं. आयब्रो पेन्सिल आणि जुना मस्कारा घ्यायचा, त्याच्याने हे जे आपले असे बेबी हेअर्स असतात, हे जे आपले बेबी हेअर्स असतात ते जुना मस्कारा घ्यायचा, त्याच्यात मी टाकलेला आहे वॅसलीन आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केल्यानंतर हे असं आपल्या केसांना लावून घ्यायचं. याच्याने आपला असं beautiful sleek bun look ready होतो. त्यानंतर आपण आयब्रोजला सुद्धा थोडंसं विंचरून घेऊया. मार्स या कंपनीची लिप लायनर पेन्सिल आहे, तिच्याने लिप्सला लाईन करून घेऊया. सो हा माझा पावडर ब्रश आहे, त्याच्याने मी आधी जो बेस आहे तो सेट करून घेते. ही आहे के ब्युटीची लूज पावडर आणि शुगरचं हे पॅलेट.
ही मार्सची लिपस्टिक आहे. तर अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे आणि हा आहे माझा लुक.